श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांचे आपल्या स्वामीभक्ती या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता लवकरच वटपौर्णिमा येत आहे आणि वटपौर्णिमा केव्हा आहे, तसेच त्याचे तिथी काय आहे, महत्त्व काय आहे, वटपौर्णिमा कशी करावी, त्याचा शुभ मुहूर्त आहे कोणता आहे, त्याचप्रमाणे कोणत्या रंगाची साडी या दिवशी नेसावी म्हणजे ती शुभ आहे, हे सर्वत्र आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वटपौर्णिमा म्हटली की स्त्रियांचा फारच जवळचा विषय असतो. या या दिवसांमध्ये स्त्रियांना पारंपरिक वेशभूषा करून जास्तीत जास्त नटून थटून राहण्यास फारच आवडते, त्यामुळे हा त्यांचा फारच जिव्हाळ्याचा विषय असतो. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला साजरा होणारा वटपौर्णिमाचा सण हा विवाहित महिलांसाठी अत्यंत श्रद्धेचा आणि पतिप्रेम व्यक्त करणारा दिवस मानला जातो. या दिवशी स्त्रिया व्रत ठेवून वडाच्या झाडाची पूजा करतात, त्याची सात फेरे घेतात आणि अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. यावर्षी वटपौर्णिमा सोमवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी पारंपरिक साजशृंगारा शृंगाराला खूपच महत्त्व असते. महिला रेशमी किंवा नऊवारी साडी, पारंपरिक दागदागिने, फुलांचा गजरा आणि कुंकवाचे थाल सजवून पूजा करावी असा संकेत आहे. मात्र साजशृंगार करताना साडीचा रंग निवडताना काळजी घेणेही आवश्यक आहे. कोणत्या रंगाची साडी घालावी, शुभ मुहूर्त कोणता आहे हे आता आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू संस्कृतीनुसार काही विशिष्ट रंग हे अशुभ मानले जातात, विशेषतः धार्मिक कार्यात. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाची साडी घालणे वर्ज्य मानले जाते. काही ठिकाणी निळ्या किंवा गडद तपकिरी रंगालाही टाळावे असे म्हटले गेलेले आहे. यामागे कारणही तसे दिले जाते की रंग हे शोकदर्शक आणि नकारात्मक ऊर्जा दर्शवणारे मानले जातात. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी शक्य असल्यास लाल, गुलाबी, पिवळा, केशरी किंवा हिरव्या रंगाच्या साड्या नेसाव्यात, जे सौभाग्य, सकारात्मकता आणि आनंदाचे प्रतीक मानले जातात. हे रंग स्त्रियाच्या सौंदर्यात अधिकच भर घालतात आणि धार्मिक कार्यातही शुभ मानले गेलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया वटपौर्णिमा केव्हा आहे, तिथी काय आहे, महत्त्व आणि त्याचा शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते आणि वटसावित्री पौर्णिमा असे म्हटले जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करतात.
पाहुयात यंदाची वटपौर्णिमा केव्हा आहे आणि त्याचा तिथी, शुभ मुहूर्त. तर यंदाची वटपौर्णिमेची तारीख आणि वेळ खालीलप्रमाणे आहे. वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे आणि तिथी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी चालू होणार आहे. तो अकरा जून रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. वटसावित्री व्रताचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून पंचावन्न ते दुपारी बारा वाजून एकावन्नपर्यंत असणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी कशी पूजा करावी हे आता आपण जाणून घेऊयात. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी व्रत करावा. त्यानंतर त्यांनी वडपूजेची तयारी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वडपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे, मुख्यतः आंबा, सुवासिनीच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान तयार ठेवावे. वडपूजेचा मुहूर्त पाहूनच वडाची पूजा करावी. यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा. सोळा शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिला परिधान करतात. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू असा साज शृंगार करतात. मंगळसूत्र, पायात जोडव्या आणि पैंजण असा संपूर्ण साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. तर अशा प्रकारे सर्व साजशृंगार करून महिलांनी या दिवशी पूजा केली जाते. आता असा सर्व साजशृंगार केल्यानंतर व्रत कसे करावे म्हणजेच पूजा कशी करावी हे आपण जाणून घेऊया. सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात. हा व्रत अनेक जणी निर्जल ठेवतात, तर काही जणी एकभुक्त राहून व्रत करतात. हिंदू रीत रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावा. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावा. तसेच काही जणी संध्याकाळी सूर्यास्तानंतरही व्रत सोडतात. आता या व्रताचे काय महत्त्व आहे हे जाणून घेऊया. पती पत्नींचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे सात फेरे घेऊन साता जन्मांसाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात.
पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आयुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर सदैव राहते अशी देखील मान्यता आहे. थोडक्यात पूजा कशी करावी हे जाणून घेऊया. वडाच्या वृक्षाजवळ जाऊन त्याची स्वच्छता करून घ्यावी. त्यानंतर झाडाच्या मुळाशी जल अर्पण करून विधिपूर्वक पूजा केली जाते. मौलीचा धागा वटवृक्षाभोवती सात वेळा गुंडाळला जातो आणि प्रत्येक परिक्रमेसोबत पतीच्या आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते. पूजा करताना सावित्री सत्यवान यांची कथा ऐकली जाते किंवा वाचली जाते. पूजा समारोप आरतीने केला जातो आणि नंतर सात्विक भोजनाने व्रत पार पाडले जाते. पूजा करताना पुढील मंत्र हा जरूर म्हणावा. वटसावित्री व्रतमंत्र. अशा प्रकारे हा मंत्र म्हणून पूजेची समाप्ती करावी. व्रतादरम्यान लक्षात ठेवायच्या काही गोष्टी आहेत. व्रत करणाऱ्या महिलांनी तामसिक अन्नपदार्थांपासून दूर राहावे. संयम, भक्तिभाव आणि पवित्रतेने व्रताचे पालन करावे. मनोभावे ही प्रार्थना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी अत्यंत मनोभावेप्रमाणे ही पूजा व्यवस्थित पार पाडू शकता. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून परत मिळवले होते, म्हणूनच विवाहित स्त्रिया त्यांच्या स्मरणार्थ हे व्रत करतात. श्रद्धा, भक्ती आणि संकल्पाने केलेले केलेल्या या व्रतामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. तुम्हा सर्व भगिनींना येणाऱ्या वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि अशाच प्रकारे तुम्ही शुभ मुहूर्तावर अशा प्रकारे वटसावित्रीची पूजा करावी. अशी ही आजची माहिती थोडक्यात मी सांगितलेली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे आमचा स्वामीभक्ती हा चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर सेट करून ओकेवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि छानशी माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.